खेडा. वास येऊक नाही पळान.
नमस्कार मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी नव्याने स्वागत करते. तर मंडळी, आता आम्ही अशीच पाय मोकळे करू पुन्हा फेरफटको मारू पायऱ्यात जातलो. सो बघूया, भुरू आमचा माका विसरला काय त्याच्यामुळे लक्षात असता, कारण की बरेच दिवस झाले मी आता काय भेटाक नाही. सो चला तर बघूया पायऱ्यात जाऊन काय काय बघूक गावता नवनवीन आणि काय काय करूया आता. चला तर. माका जितको पायऱ्यात जाताना जितको आनंद होता ना तितको इतर खडेच जाताना होणार नाही. सो फायनली मी आज पायऱ्यात जाते पुन्हा एकदा. 2-4 दिवसांनी एकदाच गेलेलं आहे, जेव्हा आम्ही ढोरांका आंघोळ घातलेलं तेव्हा. आता मी सेकंड टाइम जाते. सो बघूया आता काय काय होतं त्या पायऱ्यात. आता खडे गेल्लास?
पुढे गेले का बाई? त्या गावलं तर वाईट पटकन घेऊ काय तयारी असली तर करतलो. काय कोण येतलो तर त्याचा घटके पाक.
चला तर भुरू आतमध्ये असा. ऐ अरे बघ इकडं.
त्यांका.
तर मंडळी, हेका माच म्हणतात. आजोबांनी आमच्या हे माच बांधलेले आहे त्यांची काही वस्तू ठेवण्यासाठी. खाली पाणी असा घागरेतनी आणि हा छोटा रेडको आमचा. आणि ह्याका तर काय तुम्ही ओळखता असत, जे का आम्ही आज स्पेशल भेटा गेलो. बघूया ओळखता का नाही ता की विसरला. पाणी पिऊन येते का जरा.
काय?
विसरलंस? हा?
विसरलं काय येऊन थोडं खाया खाया म्हणजे ओळखतं.
होय, ठीक आहे. आता तुका धुवून आणल्यानंतर ते ओळखतलंस काय?
पडला बरोबर रावला काय वर्षा 2 वर्षांनी.
पण जनावरांका बरोबर आठवण. पिटू. चला मी जातो, बाय.
हाय. पिटू बघता. सो चला तर आता पिटू काय ओळखल्यान वायस तरी. जनावरांका काय माणसांची ओळख असतात, माणसांका जरी नसली तरी जनावरांका असता, मुक्या प्राण्यांका. तर पिटूक नंतर उद्या परवा आजोबांनी सांगितल्याप्रमाणे त्याका आंघोळ <laughs> घालूक व्हराक व्हया तर तो वळखतला, कारण की गरमीच्या टायमिंगला जनावरांका पण कसो त्रास होता. आणि सरच आमचा बारीकसा काजूचं झाड असा. मी एका इल्यापासून एका काजीक सुद्धा हात लावूक नाही आणि लागाक पण नाहीत काजी. एक वरती माका दिसता. सो ह्या वर्षातली पहिल्यांदाची काजू मी काढतोय, पहिलीच काजू, कारण की ह्या वर्षी मी अजिबात एकसुद्धा काजू काढूक नव्हते. इल्यानंतर काजीच लागलेले, रवाकच नाही होते. सो मी तुमका दाखवते आमच्या बारक्याशा काजीच्या झाडाची बारकुशी काजू. फायनली ह्या वर्षातली पहिलीच काज, नाहीतर काय मी काजी काढूक नाही येत आहे. ती काज गावली ती वरान जरा जपान ठेवूया. ह्या वर्षातली पहिली काज असा. मी एकाकडे काजींका लोकांच्या पण जाऊक नाही, आमच्या पण जाऊक नाही. चला आता जाऊया मांगराकडे.
काल बघले त्या हे काजी किती तरी काजी होती, आज अजिबात काजी नाही. कोण हेले काय गो?
हेले असतले कोणी.
पोरा ठेवनच नाही काजी आता, ते किती आहे पोरा.
जसे काय ह्या काजीक भरानच काजी लागली आहेत खडे 4-5 काजी.
अगो, एक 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 खूप शोधून शोधून काढले ना तरच हे काजीचे काजी जपतो,
नाहीतर दिसणार नाही.
नाही तर दिसणार नाही. ते पानाखालची ना दडान असली काजच वेगळी आहे त्याची, पानाखालची दडान राहते ते दिसणार नाही पटकन.
तर मम्मीची आमच्या ही मस्त अशी स्पेशल काज असा, जिचे काजी खूप लागले आहेत पण पानाखालती दडा नसतं अशी ती हुंता. आणि विनाकारण टाइम वेस्ट करताय सर 4 काजींका. पुढे जाऊचं जर असं गवात ठेवचा असा तर तिच्यावर मी बाणान देण्यासाठी इलय, त्यानंतर आम्ही घराक जातलो.
चल तर रवाना आता बघूया काय बघित काय चल जाऊया शोधून काय गावणार नाही.
काय चल बेगीनच म्हणता कितके गावले बघूया.
फक्त मनली थ्री आणि असंच दोन झाडावर, पण काठी नाही म्हणून
तीनच चढ झाडार
दोन दिसत ते तसं काठी दिसता का नाही बाई, आता माझ्या होणार नाही.
नाही चढतं झाडार किती?
मी पहिला खूप चढले झाडावर लहान असताना, भरपूर.
लहान असताना म्हणजे चौकळीक तुमच्या काजी लागत.
चौकळी काजी किती वेळ जांभळे नाही चढ, जांभळा नाही, जांभळा किती काढून खालो.
डोळं मोडान खालती पडा कळत दणकाव नसता.
तेव्हा काय असा नाही होत तेव्हा, असा होत.
बारीक होती मम्मी आमची तेव्हा. अडे जरा येरले की येऊन जरा हवा लागली आहे तिका. सो जाऊया आता आम्ही तडे मांगराकडे. संध्याकाळचं आहे दृश्य पायऱ्यातलं आमच्या तुमका कसं वाटतं तर कमेंट करून नक्कीच सांगा.
ह्या आमच्या चिमणी ह्या करू आता जाळू आता मला की ह्या त्या आग घालू आता
तडे भाऊ पाणी घालता. ह्या काय काय चिम कित्या जाळतात आग घालून वापलेत नाही.
त्या पावसात चिरचिर हे आता भाऊने तर नेरे बिरे जाय नाही.
मम्मीने आमच्या रात्रीचं प्लॅनिंग सुद्धा केलं की हडेसून जाऊन खडे जायचं, तर तिका जायचा आपल्या नंदेच्या गजालीक, ते म्हणता सांची जाऊन हडेसून तर गजालीक जाऊया.
थोडं टाइम आहे त्याची तर ह्या करूया बस आहे गजाली काय गेला आता 8 दिवस झाले जावकत नंतर बहिणी.
म्हणजे तुका घराकडे काय कामा नाही काय?
काम असते त्यातल्या त्यात जाव काय. ही ताडपत्री घेऊ काय मी वरती?
घे ना.
धर फोन घे.
दे. ताडपत्र्यानं काय करतला आता?
ताडपत्री वरती ठेवते नाही, ह्या घेऊन येते ना.
त्या दिवशी मित्रांनो तुम्ही बघितलं असतालाच मागच्या ब्लॉगमध्ये हिसर आमच्या खळ्याच्या हिसर सरलो होतो, तो आम्ही टाकलो वरती भरा. त्या काजीक पण लागले आहेत काजी. आता असे ह्या वर्षी काय जास्त काजी लागतच नाही, अजिबातच लागत नाही. ह्या वर्षी सगळ्यात जास्त काजी, सगळ्यात <laughs> कमी काजी लागले, अजिबातच काजी अप्पूट काजी नाही. सो खिसला आता हिचा गावात भरायचा काय नाही, तोपर्यंत एक राऊंड मारूया आपण हडे अशीच. सो मंडळी बघू शकताय तुम्ही, ही अननसाची झाडं आमची खूप सारी लागली आहेत सर. आता इथून पुढे ह्या पहिलाच झाड गावला, हे तुमका अजून लागली आहेत ती झाडं आणि अननसा दाखवत आहे. सो अशा प्रकारची अननसा आमची गावठी अननसा असं ती आजोबांनी लावलेली अननसा, काय पाणी वगैरे घालायची गरज नाही, असंच टाकला झाड काय ते लगेचच येतात. सो चला तर बघूया बाकीची झाडांसुद्धा. बंद करा. आणि ह्या कोणी खाला मगे होता बा बारके अननस. शी, माका तर अननस बा खूपच आवडतात आणि आता माका राग आलो कोणी खाल्यान त्याचा.
केल्यान मग होतं कोणी ते.
कोणी खाल्यान?
ते पडलेले होती बघ, ता बघ बघ हे पडलेला.
कसला?
आता काटे लागतात ना झाडाचे त्याचा.
ह्या काय कच्चीच आहेत ती.
होता. हो, त्याच्या पुढचा असा मा.
कशीच असत हो.
अरे पण खाता कोण? गेल्या वर्षी तसंच केलं नाही, किती अननसा लागली पण सगळी अननसा कोणी खाल्ली.
ती खाली अननसाची झाडं दिसतात ती ह्या ह्यो जो गडगो असा त्याच्या गडग्या लगत सलग अशी झाडं असतात. तर मी तुमका दाखवते खाल्लेला त्या झाड असता खालती उडवान मी अडे. ह्या अननस लागलेला बारीकसा, ता कोणी खाला बघू शकतास तुम्ही. बापरे फोन अडकता. असो बाकीचे अननस बघूया कोणच्या त्या मोक्षी लागाने. भरपूर अननस लागले त्या वर्षी, काय इतके ह्या नाही, बारीक असत अजून. अननसाचा जा ह्या उंतात ना झाडा उंतात ना त्यांका मरण नाही अननसाच्या पिका, कारण की टाकला खाऊन जो देठ असता ना ह्यो तो खाऊन टाकलो का ते ॲटोमॅटिकली झाड जगता आणि लागतात. ह्या जरा मोठा लागला.
बरोबर कट्ट्याच्या लगत ही लागलेली असत सगळी झाडा जी असत ती अननसाची. आणि अननस शोधता शोधता मस्तपैकी एक काज दिसली, ती उकलूया आणि देऊया मम्मीकडे. मम्मी आमची खुश जातली. आणि सर ह्या आमचा काजूचा झाड होता, आता कधी म्हणजे मेला बहुतेक, तर मी बघूकच नाही, मागे तर लक्ष टाकूकच नाही. गेल्या वर्षीपर्यंत होतं, भट्ट्याचे काजी लागत ह्या काजूच्या झाडाक आमच्या, पण ता बिचारा मेला वाटतं आणि ता पडला. चला जाऊया त्या साईडीक पण अननस लागले ती बघून घेऊया. एका लागतात काजी अजून. वाईच वाईच.
ही पावसाळ्यातली काजा.
म्हणजे
ही पावसाळ्याची काज असा. ही का आता मे महिन्यातच लागा सुरू होतलो आणि जून पर्यंत पाऊस लागलो ना, एक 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 पिकत होतले काज.
हा बरं आता मम्मीक शोधून एक काजी, आम्ही हडे जाऊया ह्या साईडीक अननसा बघूया. गरमी खूप होता, बामट पण हा, पाऊस लागत कदाचित. हडे जरा जास्त झाडा इल्लली असत. शोष खड्डो मारला ना आवन आमच्या हैसर. ह्या साईडीक मम्मी मोठी अननस आहात गे, हात घालूक भीती वाटता काय कोण वासात जनावर बेता फस फस करीत. आजोबांनी ह्या करून ठेवला नाही, वरती गवात घालून ठेवला नाही. ह्या सगळ्यात छोटा आहे का येता बघा, तुम्ही बघू शकता की कसा अननसाचा जो झाड असता त्याचा फळ कसा येतं आता छोटा असताना. काय काय भरपूर लागलेत. आणि त्या साईडीक वरती पण ती तर झाडा बघूकच नको. आता जरा जाऊक तडे ह्या नाही शक्य नाही, कारण की खूप असा कराड बिराड असा काय बेंदलेला नाही, काहीतरी उगीच लागात. त्यासाठी तुम्ही बघू शकता खूप झाडा लागली आहेत, इथं खालती पडलीच असत. आणि ह्या पावसाचं वातावरण झाला काय ग, वरती आभाळ सगळं एकदम भरा निला. सो मित्रांनो, तुमका कशी काय वाटली आमची अननसाची झाडं आणि कोणाक वया असतात तर येरले काय मस्तपैकी तुमचं पाहुणचार करूया आम्ही. सो आता अननसाची झाडा तर झाली, आता मम्मी आमची ह्यो सरलो भरता, तिका दोनदा उचलतं आणि मग बघूया पुढे फणस लागली आहेत तडे जाऊया. आमचे जी फणसाची झाडं असत सर ह्या साईडीक तडे आपण जाऊया आता फणस बघू. आताच जाऊया, मम्मीक तवसर भरून देत. मुंग्यांनी वारुळा बनयला नियत बाई. आणि ह्या आमचा ना ह्या आंब्याचं झाड असा आमचा, जेका ना पायरीचे आंबे लागत, ढोकाचे नव्हे, पायरीचे आंबे लागत. पण झाड एका साईडने मेला नंतर ता, सो त्याच्यामुळे आंबे नाही लागणार आता. सो हे बघू शकता तुम्ही आमच्या झाडाक फणस लागलेले, पूर्ण झाड भरला फणसान.
हे का मम्मी, कापे लागतात की रसाळ? कसलं फणस यो? हे आंब्याचं झाड. आणि हे काय कापे फणस लागतात? कापे ना? किसली लागली गारपा? होय काय? नंतरच्या व्हिडिओमध्ये बनवूया. आता जरा ह्या फणसार परान घालायचं आहे. सो फणस ह्याच्यापर्यंत पोचाक माका घामाचे तुंबडे येले, कारण की सगळं ह्यो गडगो जो होतो तो माका चढाचो लागलो, उतराचो लागलो. सो मित्रांनो, बघून घ्या तुम्ही, हे आमचं फणस. नंतर काढूया काय शाकेक? अरे बापरे, हुंदळे मी बघूकच नाही मग डोंबळे हुमले खाल्यानी माझो जीव यांच्यानी. मी येऊन ते कोण चावता कोण चावता. पुरे बाबा, चला पटकन कल्टी मारा हिसरसून. मी आपला व्हिडिओ काढून गेले, सगळे हुमले चढले अंगार. तांबडे हुंबळे हुंदळे असतात ते सगळे माझ्या अंगार चढले. माझा जीव नको बरं झालो. आंबट आंबट एकदम वास येता. व्हिडिओ रवले बाजूकच हुमल्याने माझा बरा पिसान पिसान पाणी धुल्यानी. सो मित्रांनो, thank you so much तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल. आता मी व्हिडिओ मेसर स्टॉप करते, कारण की जे उंदळे असतात, मी आधी सर व्लॉग काढूक गेले बारीकसो फणसाचो व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ जो माझ्या चॅनलवर अपलोड झालेला असा, तर मी लक्षात ठेवूक नाही. तिसरच वरती बघले तेवढं मोठं घसो होतो. त्या जे रेड कलरचे हुमले असतात ना, त्यांनी भरलेलं, जे का आंबट आंबट वास येता आणि चावल्यानंतर पर्रान जावक येता, अक्षरशः पाणी मागाक जाता. तर सगळे माझ्या डोक्यात बिक्यात गेले. सो आता मी घरात कल्टी मारते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा आणि जर चॅनलवर कोण नवीन असाल तर सांगते पाहुण्यानो, फॉलो करा माका, म्हणजे सबस्क्राईब करा. आता भेटा एका नवीन व्हिडिओमध्ये. असं आमची दमली दडे. आमची दीपा काकी असा भारो घेऊन टाकल्यासून घराक जाता. आम्ही पण आता घराक जातो.